नमस्कार, Maya miracle kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण मस्तपैकी रबडीदार अशी तांदळाची खीर बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा, मला छोटीशी एक वाटी मी तांदूळ घेतलेला आहे. इंद्रायणी तुकडा तांदूळ आहे, तो खूप छान होतो, खिरीसाठी उत्तम आहे. तर तो आपल्याला एक पाच सहा वेळा छान असा धुवून घ्यायचा आहे आणि अर्धा तासासाठी भिजत घालायचा आहे. तर इथं मी कढई घेतली आणि कढईमध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि मगच त्याच्यावर आपल्याला एक लिटर दूध घालायचं आहे. पाणी याकरता घातलं की खाली आपलं दूध चिटकू नये आणि तुम्ही खीर करून बघू शकता की खिरीचं अजिबात दूध खाली चिकटलेलं जाणवणार नाही आहे. त्यासाठी आपण आधी पाणी घालून घेतलेलं आहे. तर आपल्याला दूध हे सतत असं ढवळत राहायचं आहे आणि आपल्याला दूध आटवायचं आहे. तर हे सतत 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 असं ढवळल्यामुळं त्या दुधाचा फ्लेवर खूप छान येणार आहे. अगदी खव्यासारखी टेस्ट लागणार आहे दुधा दुधाची. तर जो भिजलेला तांदूळ होता तो आपल्याला त्या दुधामध्ये ॲड करायचा आहे आणि शिजवायचा आहे आणि असं अधूनमधून सारखं आपल्याला हलवत राहायचं आहे. तर मी ह्याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि झाकण का परत एकदा दहा मिनटानं काढून बघायचं आहे आपल्याला. परत एकदा चमच्यानं आपल्याला छान असं ढवळून घ्यायचं आहे. आपला तांदूळ कितपत शिजलेला आहे तो सारखं सतत चेक करायचं आणि हलवत राहायचं. तर आता शिजत ठेवलेलं आहे, तोपर्यंत आणखी काय साहित्य लागतंय ते पाहूया. तर इथं मी केशर घेतलेलं आहे, पाच सहा केशर घेऊन दुधामध्ये भिजत घातलेलं आहे आणि इथं जायफळची पूड आणि वेलची पूड घेतलेली आहे सुगंध येण्यासाठी. आणि इथं ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, बेदाणे घेतलेले आहेत, सहा काजू घेतलेले आहेत, चार आणि बदाम घेतलेले आहेत. छान असे कट करून तुपामध्ये चांगले भाजून घेतलेले आहेत. आणि इथं एक वाटी, ज्या एक वाटीनं मी तांदूळ घेतलेला होता त्याच वाटीनं मी साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर तुम्ही आणखीन थोडं तिथं वाढवू शकताय. परत मी झाकण काढून बघितलेलं आहे आणि तांदूळ नंतर आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आणि साखर घालून छान असं परत एकदा ढवळून काढायचं आहे. आणि जे केसर आपण भिजत घातलेलं होतं ते सुद्धा दुधामध्ये घालायचं आहे. आणि सारखं आपल्याला जी खीर आहे ती सतत घोटत राहायची आहे. जितकं तुम्ही खीर घोट घोटाल तितकी टेस्ट तुमची खूप छान लागणार आहे. अगदी रबडीदार तुम्ही बघायला लागलाय की इथं माझी खूप छान खीर झालेली आहे. आता मी इथं परत एकदा दहा मिनिटासाठी ठेवणार आहे शिजायला. तर बघू शकताय माझं पूर्णपणे दूध आटलेलं आहे आणि त्या दुधामध्ये आपली ही छान अशी तांदळाची खीर तयार झालेली आहे, अगदी रबडीदार. आणि मी जायफळ पूड इथं मगाशी घातलेलं नव्हतं, आता नंतर शि खीर शिजल्यानंतर आपल्याला घालायचं आहे, म्हणजे त्याचा खूप छान फ्लेवर येईल, सुगंध पण खूप छान येईल. तर आता परत एकदा आपल्याला छान असं गोठून घ्यायचं आहे. इथं मी थोडंच तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे, पण मी बऱ्याच वेळा ही खीर घोटलेली आहे. जरा कष्ट आहे पण खीर मात्र खूप छान टेस्टला लागणार आहे. तर माझी खीर आता खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही खीर कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला, तर हे आवर्जून मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.